हाय गाईज, Bharat Gandhade व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसातून व्हिडिओ येतो आहे फेसबुकला. आज एक छोटासा कार्यक्रम होता, देवाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने बायकोने भजी आणि पुरणपोळी वगैरे बनवले होते. तर जस्ट तेच खाण्यासाठी मी इथं आलो होतो किचनमध्ये. आणि then बायकोनी, हॅलो, हाय, इकडे इकडे, हां, तर लय प्रेमाने सांगितलं मी की मला भजे खूप आवडतात. आणि ती पण उत्साहाने, अरे वा तुम्हाला भजे आवडतात, मग बनवते मी, बनवते. मी म्हटलं ठीक आहे बनव. आता आई छान बनवते भजी माझे, पण चला म्हटलं आपलं आता बायकोकून भजे बनवून खावा पोटभर. आणि तुम्हाला सांगतो, तू कसे बनवले ते सांग बरं थोडं थोडक्यात सांग ना. इकडे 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 इकडे, हां हां सांग, रेसिपी सांग. अरे येड्यावाने काय करतीये? हां काय केलं आणि काय कमी जास्त झालं त्याचं सांग तोंडाने.
थोडं मीठ जास्त झालं म्हणून आमच्या पतिदेवनी भजे खाल्ले नाही.
खूप तापलो मी, खूप म्हणजे खूप. त्या तेलापेक्षा पण मी खूप तापलो. अरे काय आहे, मी 30 रुपयाचे भजे विकत आणले असते आणि खाल्ले असते तर मला जास्त आनंद झाला असता. पण नाही, आता मला भजीच खायचे नाही. आता मी कमीत कमी तुला सांगतो, आज भजी खाल्ली, ही भजी खाल्ली आज. आता इथून पुढे मी 3 महिने भजी नाही खाणार. चवच गेली डायरेक्ट. हे सांगायचं काही नाही उपयोगाचं, काही नाही. हे लग्न करून आहे ना, मला कधी कधी वाटतं की योग्य डिसिजन आहे, पण असे भजी बिजी बायकोला नाही बनवायला सांगायला पाहिजे. काहीच जमत नाही, काहीच नाही. या व्हिडिओतून मला लय सिम्पल साधा मेसेज द्यायचा होता तो.